जय भवानी, जय शिवराय, झोलाई देवी प्रसन्न. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो #सुपर जुलैच्या एका नवीन एपिसोडमध्ये. आणि ह्या एपिसोडमध्ये आज आपण दर्शन करणार महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे. एकंदरीत आज आपला प्रवास होणार थेट रायगड किल्ल्याला. जुलै महिन्याची सुरुवात करूया शिवरायांच्या दर्शनाने. तर आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की आमचा रायगडपर्यंतचा प्रवास, अर्थात रायगड किल्ल्यापर्यंत. आता ज्यांच्याकडे गाड्या आहेत, फोर व्हीलर आहेत, ठीक आहे, जाऊ शकतात. पण आपल्याकडे काय, ज्यांच्याकडे काही नाही त्यांच्यासाठी एकमेव उपाय तो म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट, आपली लाडकी एसटी बस. सध्या मी आहे ठाणे CBS, Thane Khopat bus stand या ठिकाणी. वाजले रात्रीचे 11:15 आणि इथून आम्ही एसटी बसने जाणार थेट महाडपर्यंत. आता महाडपासून रायगड किल्ल्याला जाण्याचा पर्याय कोणता, प्लस तिकडे गेल्यानंतर राहण्यासाठी काय काय सोयीसुविधा, खानपान काय काय असेल ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्याआधी माझ्यासोबत एकत्र बोला, जय भवानी, जय शिवाजीराजे.
जय शिवाजी.
रात्रीचा ठाणे खोपट एसटी बस स्टँड बघा कसं आहे. तुम्हाला 12:30 2 पर्यंत एसटी मिळते महाडला जायला. आजच्या प्रवासात माझ्यासोबत आपले एडिटर, आपले पार्टनर शुभम बरकडे हे देखील आहेत. कायम प्रवासामध्ये मी एकटा असतो, बोले आज मी सुद्धा येतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनासाठी, जेथे त्यांचा राज्याभिषेक सोहळा झाला. कुठे? आपल्या रायगड किल्ल्यावर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठाणे ते महाड अर्थातच रायगड किल्ल्यापर्यंत एसटीने प्रवास करणार, त्याचे तिकीट भाडे किती, प्लस रायगड किल्ल्याचा शॉर्ट बट स्वीट संपूर्ण माहितीसह प्रवास जाणून घेऊन आणि एकंदरीत येऊन जाऊन टोटल बजेट किती होतो आपला रायगड किल्ल्याचा प्रवास. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचं आहे. नालासोपारा महाड फायनली इथे बसले का? बस मिळाली आम्हाला. जी बस मिळाली नालासोपारा ठाणे महाड खेड DS6 आणि बाजूला लागली नालासोपारा आंबडवे.
थांबेल तो, सांगायचं फक्त त्याला. त्याशी प्रकरण आहे ना कदम गाडीचं, तिथून वाट लागेल तो. मागून ठोकलं ना कंटाळा, तिथे एक मागून वाटून.
चला मंडळी, फायनली आपली बस रवाना होते ठाणे खोपटवरून ठीक मध्यरात्री 12 वाजून 13 मिनिटांनी. चला तर आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया गणरायाच्या नामस्मरणाने. गणपती बाप्पा मोरया.
ठाणे पनवेल सोडून आपण लागलो होता मुंबई गोवा हायवे. पळसी फाटा मागे गेला. आपली गाडी पनवेलला गेली नसून डायरेक्ट बायपास करत जाणार थेट महाड. आणि आता सर्व प्रवासी झोपलेले आहेत, आपले भाऊ सुद्धा झोपले आहेत. मी सुद्धा मस्त आता झोपून घेतो. बाहेर पाऊस सुद्धा चांगला तगडा पडतोय. भेटूया आता थेट महाडला. किती वाजता गाडी जाते बघूया. तोपर्यंत शिवरात्री. वाजले 1:55 म्हणजे 2ला 5 कमी. आपली बस आली रामवाडी बस स्टँड या ठिकाणी. काय बस पळवली हा, पळवली की उडवली बस?
मी 15 मिनिटं हवेत होतो.
<laughs> विचार करा मंडळी, आपण निघालो होतो 12:15ला आणि 2 वाजले. 2 तासामध्ये आपण ठाणे ते पेण असा प्रवास गाठला.
हाडांचे आजार जे असतात ना, ते ज्यांना मणक्याचा त्रास आहे त्यांनी अशा गाडीत बसायचं.
आणि जरा परिसर बघू. हा तुम्हाला डेपोतला दाखवतो परिसर. अजून एक आली लालपरी. हे बघा, रोडची कंडिशन चांगली आहे पण मध्ये मध्ये पॅच लय खराब आहे. अजून एक बस आली एसटी महामंडळाची स्लीपर, सिटिंग कम स्लीपर, साखरपा अर्नाळा, हर हर मार्लेश्वर. तर मंडळी, तुम्ही सुद्धा प्लॅन करताय रायगड किल्ल्याला जायचा एसटी बसने, तर तुम्ही महाडपर्यंत पोहोचू शकता आणि महाड नंतर पाचडला जाणाऱ्या एसटी बस तुम्हाला पकडावी लागतील. ठाणे ते महाड तिकीट भाडे आहे 245 रुपये प्रति व्यक्ती. आम्ही आमच्या दोघांचे झाले 490 रुपये. किती भाडे? 245 रुपये.
नाही आणलंय.
चला चला जाऊया. शुभ सकाळ महाडकर. वाजले 4:13 बरोबर. आपण 12:15 वाजता केली होती प्रवासाला सुरुवात ठाण्याहून महाडसाठी आणि 4 तासात संपूर्ण प्रवास पार पडला ठाणे ते महाड. मस्तपैकी गरम चहा घेऊन मस्तपैकी चहा पिऊ आणि येथून मग रायगड किल्ल्याला जाणारी बस कोणती ते सांगतो तुम्हाला. रायगड किल्ल्याला जाण्याचा मार्ग महाडवरून अगदी जवळ. ठाणे खोपटपासून 245 रुपये तिकीट देऊन प्रवास केला थेट महाडपर्यंत. आणि जर तुम्हाला थेट पायथ्यापर्यंत जायचे असेल तर महाडपासून निजामपूर किंवा रायगड किल्ल्यासाठी बस मिळून जाईल. बोरिवली नॅन्सी कॉलनीवरून रात्री 10 वाजता एसटी बस निघते बोरिवली सांदोशी गावात जायला, जे तुम्हाला पाचड नाका या ठिकाणी सोडेल. महाडला जाऊन आम्हाला तीच बस मिळाली. महाड ते रायगड एकूण अंतरच 25 किलोमीटर.
शुभ सकाळ मंडळी, सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार आणि स्वागत आहे सर्वांचे हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेल्या दुर्गदुर्गेश्वर रायगडमध्ये. तर मंडळी, आतापर्यंत प्रति व्यक्ती 280 रुपये देऊन प्रवास केला ठाणे ते किल्ले रायगड या ठिकाणी आणि दोघांचे मिळून झाले 560 रुपये. चला तर सुरुवात करूया शुभम बरकडे.
नमस्कार.
बोला जय भवानी, जय शिवाजी राजे. रायगड किल्ला दख्खनच्या पठारावरील सर्वात मजबूत किल्ला. सह्याद्री पर्वतरांगेत उभा असून मुख्य सपाटीपासून 200 मीटर तर समुद्र सपाटीपासून 1300 मीटर उंच. रायगड किल्ल्याचा अभ्यास, संपूर्ण माहिती आपण लहानपणापासूनच इतिहासात बघत आलो आहे. दिनांक 6 जून 1674 वार शनिवार या दिवशी झाला श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक सोहळा. पहाटे 5:30ला पाचड नाक्याला पोचून 2 किलोमीटर पायी चालत पोचलो मुख्य पायथ्याशी. रायगड किल्ल्याची ती पहाट, सुंदर पक्ष्यांचा आवाज, गड दैवता शिरकाई मातेला नमस्कार करून रायगड किल्ला चढायला सुरुवात केली. किल्ले रायगड, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. एकूण 1200 एकर मध्ये असलेला हा किल्ला फिरण्यासाठी 2 ते 3 दिवसांचा कालावधी हा कमी, पण एक दिवसीय प्रवासात तुम्ही काय काय पाहू शकता ते आपण जाणून घेऊ. किल्ल्याच्या पायथ्याशी तुम्हाला गाईड देखील उभे असतात. 1200 रुपयांपासून ते 2000 पर्यंत तुम्ही रायगड किल्ल्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता. आम्ही पावसाळी ऋतूमध्ये आलोय, त्यामुळे मोठ्या प्रमाणात धुके धुके. महाराजांच्या महादरवाजा या ठिकाणी पोहोचायला 2 ते 3 तासांचा कालावधी लागतोच आणि अजून वरती जायला अर्धा एक तास. एकूण 2000 पेक्षा अधिक पायऱ्या चढून आपल्याला वरती जायचे आहे आणि जाऊन महाराजांचे दर्शन. सगळीकडे हिरवेगार, जणू काही संपूर्ण गडावर हिरवा शालू पसरला असावा. महाराजांचे नाव घेत आजूबाजूचा परिसर बघत बघत पुढच्या मार्गाला प्रोत्साहन मिळत होते. वरून वाहणारे मोठमोठे धबधबे, पाण्याचा निर्मळ आवाज या सर्व गोष्टींचा आनंद घेत 1 ते 2 तासात पोहोचलो आम्ही महादरवाजाकडे.
किल्ल्यावरील पायऱ्या चढत असताना महादरवाजा दिसू लागतोच, पण नेमकी वाटच संपत नाही, कारण महादरवाजाला दोन भव्य बुरुज, एक 75 फूट तर दुसरा 65 फूट उंच. तेथे गेल्यावर दिसल्या आम्हाला दोन तोफा. ज्यावेळेस महाराजांचा राज्याभिषेक होताना 24 तोफांची सलामी देण्यात आली होती. पायऱ्या चढताना थकवा लागतोच, त्यासाठी काही खाद्य किंवा पाणी प्यायचे असेल तर प्रत्येक 100 मीटरवरती तुम्हाला दुकाने सापडतील. चहा, बिस्किट, जेवणाची, नाश्त्याची उत्तम सोय वरती गडापर्यंत केलेली आहे. रायगड किल्ल्याचे महत्त्व आणि पूर्ण माहिती घ्यायची असेल तर शक्यतो पायऱ्या चढूनच वरती या, कारण अनेक जागा त्याचे महत्त्व तुम्हाला तेव्हाच कळेल. सुरुवातीला बघू टकमक टोक. पावसाळी ऋतूमध्ये पूर्णपणे बंद, पण याची माहिती अशी की स्वराज्यासोबत गद्दारी करणाऱ्याला थेट खाली फेकून दिली जायची. रायगड किल्ला बांधण्याचे मुख्य श्रेय त्या कलाकाराला जाते ज्यांनी 56 ते 70 पर्यंत बांधकाम केले. असे थोर सेवेचे ठाई तत्परी हिरोजी इंदुलकर हे नाव. जेथे पायरी मार्ग तोच वापर करावा असे करत पोचलो हत्ती तलाव शेजारी. दाट धुक्यामुळे वाटले की धुके असतील, पण प्रत्यक्षात जाऊन पाहिले तर हेच तलाव जेथे राज्याभिषेक सोहळ्यासाठी आणलेल्या हत्तींना अंघोळ पाण्याची सोयीसुविधा व्हायची. थोड्या अंतरावरती जाऊन पुन्हा एकदा घेतले शिरकाई देवीचे दर्शन. गडावर जाण्यासाठी आता राहिले फक्त 10 मिनिटे आणि ज्या वेळेस पोचलो मुख्य ठिकाणी पाहिले महाराजांना, तेव्हा 3 तासात केलेला पायऱ्यांचा प्रवास, लागलेला थकवा क्षणार्धात नाहीसा होऊन सकारात्मक ऊर्जा मिळाली. ते फक्त आणि फक्त महाराजांच्या पदस्पर्शाने त्यांना नतमस्तक होऊन. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, राजमाता आई जिजाऊंचा विजय असो. महाराजांना नतमस्तक होऊन जगदीश्वर मंदिरात जाण्याचे ठरविले आणि जाताना जुन्या काळात जेथे बाजार भरायचा ते सुद्धा पाहिले आणि एका भिंतीवर सर्पराजांचे चिन्ह. जगदीश्वर मंदिर येथे महाराज येत असत. मंदिराच्या सुरुवातीलाच मुख्य चौकटीवर एक शिलालेख दिसतो, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इटलकर. कारण हिरोजींनी हा किल्ला बांधताना अनेक अडचणी आल्या, अनेक संकटांना तोंड दिले. ज्यावेळेस महाराजांनी बक्षीस देण्याची घोषणा केली तेव्हा निस्वार्थपणे एकच गोष्ट मागितली, ती म्हणजे शिवरायांचा हा शिलालेख. जगदीश्वर मंदिराच्या पूर्व दरवाजापासून थोड्या अंतरावर लागते महाराजांची समाधी आणि पुढे जाऊन वाघ्या कुत्र्याची समाधी. जवळपास 4 तास फिरून थोडी न्याहारी केली, गरम चहा आणि गरम मॅगी.
जे शिवभक्तगण येत आहेत किल्ल्यावर त्यांनी नक्कीच कुठेही घाण कचरा होणार नाही याची काळजी घ्यावी, कारण महाराजांच्या समाधी ठिकाणी जाऊन असभ्य वर्तन दिसले, आपण नेमके कोणत्या ठिकाणी आहोत आणि तेथे जाऊन काय करावे, कसे वागावे याचे भान नक्कीच असले पाहिजे. न्याहारी करून 10 मिनिटाचा ब्रेक घेऊन पोहोचलो राजभवन आणि राजसभेला. तेथूनच नगरखाना लागला. मंडळी माफ करा, व्हिडिओ घेण्याची काही हिंमत झाली नाही, कारण तेथे जाऊन फक्त आणि फक्त महाराजांना पाहावे.
रे नो र ना र ना.
रायगड किल्ला संपूर्ण फिरायचा असेल तर 2 ते 3 दिवस कमीच. ज्यांना चालण्याचा त्रास किंवा दम्याचा त्रास असेल त्यांनी हिरकणीवाडीतून रोपवेने येऊ शकता. तुम्ही येऊन जाऊन रोपवेने प्रवास केला तर 310 रुपये प्रति व्यक्ती आणि सिंगलच फक्त जाण्यासाठी किंवा फक्त येण्यासाठी प्रवास केला एकेरी मार्ग तर 200 रुपये प्रति व्यक्ती. आम्ही गड चढताना पायऱ्यांनी आलो, पण वेळेचे बंधन म्हणून खाली उतरताना रोपवेचा प्रवास केला. दुपारी पाचाडला जेवणाचा आनंद घेत ठीक 1 वाजताची बस पकडली महाडसाठी. लक्षात ठेवा, महाडपासून तुम्ही रायगडला येताय तर एसटीचे प्रमाण खूप कमी. महाडपासून सकाळी पहिली लागते पहाटे 4:30ची बस, नंतर 8ची, दुपारी 12ची बस, जी तुम्हाला थेट किल्ल्याच्या पायथ्याशी सोडेल. ज्या ठिकाणी आम्ही जेवलो पाचडगाव, या पाचडगावातच आहे मासाहेब जिजाऊंचा वाडा. तुम्ही रायगड किल्ल्याचा एक दिवसीय प्रवास करायचे ठरवताय तर 1000 ते 1500 रुपयांपर्यंत एसटी बसने नक्कीच होऊन जातो. संपूर्ण 5 ते 6 तास फिरून परतीच्या प्रवासाला लागलो. देण्यात आलेली माहिती आवडली तर आवर्जून लाईक करा आणि कमेंटमध्ये जय शिवराय जय शंभूराजे लिहून आपली प्रतिक्रिया कळवा.